वाला देना कपिन पैसा करवाना वा 9 अपा मा बरोबर ते मा ने खवाने या मध्ये पैसा बेघाट असेल तुमच्यात तर बरोबर चलो લઈ लो बेटा आप एक सिक्को ना कप बदल हा घर रेहानु नाही आपती 30 साल की एक नवी वस्तू मळसे घर बदे तमना कंपा अस्त बड लप्पा माई त ए ले लो ले लो हां ले लो गमेचे एक लैला मेट्या, लैला फटा जीनु लैला, नानु ना त्यार नाजी, नानु